नमस्कार, मी dr Amol Annadate. आता मला शेखर देशमुख नावाचा आलापूरवाडी हे अगदी छोटं सात आठशे वस्तीच्या एका गावामध्ये हा शेतकरी मित्र भेटला. मला फेसबुकवर बरीच वर्ष हा फॉलो करतोय, तर त्याची खास भेट झाली आणि एक इतकी आनंद देणारी गोष्ट जी शेतकऱ्याने शिकायला पाहिजे, मला माझ्या महाराष्ट्रामध्ये असा शेतकरी भेटला जो शेअर मार्केटमध्ये म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो आणि असा तसा इन्व्हेस्टमेंट करत नाही, वाचतो तो सगळे पेपर्स बिपर्स वाचून तो शिकलेला आहे. आणि वर्षामध्ये आज त्याचा पोर्टफोलिओ जे आहे, ओपन कर शेखर, त्याचा पोर्टफोलिओ चार लाख तेहतीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये रुपये त्यांनी गुंतवले होते आणि आज त्याच्या पोर्टफोलिओची व्हॅल्यू आहे पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार, म्हणजे जवळपास सहा लाख, म्हणजे जवळपास एक लाख चौसष्ट हजार तो प्लसमध्ये आहे. तर मला वाटतं की शेखर देशमुख हा सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी शेअर मार्केटमध्ये म्युच्युअल फंडमध्ये हुशारीने इन्व्हेस्ट करणारा म्हणून त्या हा एक ब्रँड अँबॅसेडर असला पाहिजे. शेखर सारखं तुम्ही पण शिका. शेअर मार्केटमध्ये जर तुम्हाला धोका वाटत असेल म्युच्युअल फंडमध्ये करा, अत्यंत सेफ आहे म्युच्युअल फंड्स. तर प्रत्येक शेतकऱ्याचे शेअर्समध्ये निफ्टी फिफ्टी जे काही सेफ पोर्टफोलिओ आहेत, आणि वाटलं तर शेखर एखाद्याला पाहिजे तर तू मदत कर, सल्ला दे आपल्या एखाद्या भावाला, तो शेखर तुम्हाला मोफत सल्ला देईल की हे चार पाच सिलेक्ट करा.
हो. कधी कधी पण.
त्याला वाटतं की दुसऱ्या शेतकऱ्यांनी पण श्रीमंत व्हावं. मला पहिला शेतकरी भेटला बुवा हा महाराष्ट्रात पूर्ण, आणि म्हणून मला शेतकऱ्या या शेखरचं, माझ्या भावाचं, मला आलापूरवाडीच्या माझ्या मित्राचं खूप कौतुक वाटलं. तुम्ही पण एक कमेंट करा माझ्या हे शेतकऱ्या राब, हे बघा, हे बघा तो आता ढोरं वळतोय, हे बघा, हे बघा, हे ढोरं वळतोय शे, हा शेखर ढोरं वळताना हे इकडे हे बघा, हा बैल हा आहे शेखरचा. हा नको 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 तो अंगावर येईल. हा, तर मला वाटतं या काम करत असलेल्या शेतातल्या श्रीमंत होऊ पाहणाऱ्या शेतकऱ्यासाठी तुम्ही एक कमेंट करा आणि एक लाईक करा आणि माझ्या भावाचं कौतुक करा. धन्यवाद.